मसाले आम्ही इथंच तयार करतो त्याचे. हे दोनशे वीस रुपयामध्ये फक्त चिकन थाळी भेटेल, त्यासोबत सोलकढी भेटेल, अनलिमिटेड रस्सा, अनलिमिटेड भाकरी, फक्त दोनशे वीस रुपयामध्ये. इकडे चार प्रकारच्या थाळ्या आहेत. मच्छी थाळी आहे, चिकन थाळी आहे, मटण थाळी आहे, त्यानंतर व्हेज स्पेशल थाळी आहे.
मित्रांनो नमस्कार. छत्रपती संभाजीनगर हे शहर जवळपास सतरा लाख लोकसंख्येचं शहर आहे आणि या शहराचा आत्मा म्हणजे क्रांती चौक. तर या क्रांती चौकामध्ये वेगवेगळ्या कारणाने अनेक जण येत असतात. इथे शैक्षणिक संस्था, हॉस्पिटल असल्यामुळे इथे नेहमी वर्दळ असते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथे फक्त दोनशे वीस रुपयामध्ये तुम्ही नॉनव्हेजचं जेवण कुठे करू शकता हे जाणून घेणार आहोत. आपण सध्या स्वाद मराठी या मटण खानावळीमध्ये आलेलो आहोत आणि आपल्यासोबत जे शेतकरी पुत्र आहेत त्यांनी ही हॉटेल सुरू केलेली आहे. तर याविषयी अधिक माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे. आपला परिचय द्या.
आम्ही मूळचे विदर्भाचे, एक वीस बावीस वर्षापूर्वी छत्रपती संभाजीनगरला स्थायिक झालेलो आहे आणि इथं वेगवेगळे कामं करून हॉटेल क्षेत्रामध्ये एक चौदा पंधरा वर्षापासून आहे. चार वर्षापूर्वी एक मी म्हणजे चालू केलेला आहे बिझनेस माझा हॉटेलला. आता इकडं क्रांती चौकात पहिलं दुसरीकडं होतं, आता इकडं शिफ्ट केलेलं आहे क्रांती चौकामध्ये. अंबादासजी जानवे शिवसेना नेते यांच्या ऑफिसच्या समोर क्रांती चौक ते पैठण गेट रोड, अजबनगर कमानीसमोर नूतन कॉलनीमध्ये एक छोटंसं खानावळ टाईप मी हॉटेल चालू केलेलं आहे. माझ्याकडं व्हेज non veg दोन्ही पण आहे. थाळी सिस्टम आहे, प्लेट सिस्टम आहे. खास वैशिष्ट्य म्हणजे माझ्याकडं थाळी सुंदर कंदुरी रश्श्यामध्ये, त्यामुळे सावजी रश्श्यामध्ये, याच्यामध्ये माझ्याकडं सगळं व्यवस्थित प्रकारे भेटतं. माझ्याकडे चार प्रकारच्या थाळ्या आहेत. मच्छी थाळी आहे, चिकन थाळी आहे, मटण थाळी आहे, त्यानंतर व्हेज स्पेशल थाळी आहे आणि त्याच्या सगळं सोलकढीचा पण आस्वाद तुम्हाला घेता येईल. माझ्याकडे व्हेज थाळी फक्त एकशे साठ रुपयाला आहे. याच्यामध्ये तुम्हाला पनीर मसाला भेटेल, दाल फ्राय भेटेल आणि व्हेज मराठा भेटेल, सोलकढी भेटेल, स्वीटमध्ये गुलाबजाम भेटेल, पापड, चपाती, ज्वारी, बाजरी, तुम्हाला जे लागेल ते फुल जेवण. त्याच्यामध्ये नंतर माझ्याकडे चिकन थाळी आहे, तुम्ही बघू शकता. थाळीमध्ये कंदुरी चिकन आहे, कंदुरी रश्श्यामध्येच केलेलं आहे. चिकन उकड आहे, चिकन ठेचा आहे, बिर्याणी राईस आहे, बाजरीची भाकरी, कांदा, अंडं पण भेटेल. हे दोनशे वीस रुपयामध्ये फक्त चिकन थाळी भेटेल. त्यासोबत सोलकढी भेटेल, तुम्हाला लागलं स्वीट स्वीटमध्ये पण भेटेल. त्याच्यामध्ये अनलिमिटेड रस्सा, अनलिमिटेड भाकरी, फक्त दोनशे वीस रुपयामध्ये. मटण थाळीमध्ये पण सारखंच आहे. मटण ठेचा आहे, मटण कंदुरी आहे, मटण सावजीमध्ये पण भेटेल तुम्हाला. तुम्हाला जशी तुमची आवड असेल त्याप्रमाणे तुम्हाला भेटून जाईल थाळी. तुम्हाला सावजी असेल किंवा कंदुरीमध्ये पाहिजे असेल त्या हिशोबाने आम्ही तुम्हाला बनवून देऊ. त्यासोबत पण सोलकढी आहे. सोलकढी शक्यतो भेटत नाही कुठं, आम्ही ते पण सुविधा केलेली आहे सोलकढीची. आणि मच्छी थाळी पण आहे. मच्छी आम्ही येरमाळा टाईप मच्छी देतो, दम केलेली मच्छी सुकी देतो, सावजी रस्सा देतो, कंदुरी रस्सा देतो, बिर्याणी राईस देतो, कांदा लिंबू स्वीट आणि सोलकढी देतो. मच्छी थोडी वेगळ्या प्रकारची आमची दम देऊन मच्छी असते, म्हणजे जेणेकरून त्याच्यामध्ये मसाले नाही, काय नाही, कोणत्याही प्रकारचे आम्ही वेगळे मसाले, पुड्या पॅकेटचे मसाले वापरत नाही. सगळे पारंपरिक पद्धतीचे मसाले असतात. इथंच आम्ही दळतो, सगळ्या गोष्टी इथंच करतो, त्याच्यावर इथंच प्रक्रिया करतो. बाजारातला आम्ही जास्त काही विकत घेत नाही. सगळ्या व्हरायटी इथंच आम्ही तयार करतो, दळून वगैरे करून. या आमची वैशिष्ट्य आहे.
इतक्या कमी दरामध्ये कसं काय जेवण परवडतं?
तर इतक्या कमी दरा याच्यामुळे की इथं जवळपास साठ सत्तर हजार विद्यार्थी विद्यार्थी मुलं मुली आहेत. इथं दवाखाने, हॉस्पिटल्स वगैरे आणि मुला मुलींचे आईवडील येतात बाहेरगावहून, तालुक्याहून, जिल्ह्याहून, इकून तिकून, खेड्यापाड्यातून. पण एक उद्देश आपला की एक मध्यमवर्गीय लोकं पण जेवण, विद्यार्थ्याचे आईवडील बाहेरून आलेले, त्यांना पण माफक दरामध्ये जेवण भेटावं, जेणेकरून जास्त लांब जायचं काम नाही. ते एक पाहिलं आपण त्याच्यामध्ये की बा माफक दरामध्ये त्यांना भेटावं. मसाले आम्ही इथंच तयार करतो, त्याचे इथंच हॉटेलमध्ये दळून वगैरे आणतो आम्हीच. पारंपरिक पद्धतीने जे जुन्या पद्धतीचे मसाले आहे घरगुती टाईपचे, तेच आम्ही त्यांना भाजून वगैरे सगळे प्रक्रिया करून त्यांना थंड करून ते दळून आणून मग त्याच्यावर आम्ही जसं लागेल अशा पद्धतीने आम्ही त्याच्यामध्ये वापर करतो. मला हॉटेल लाईनमध्ये जवळपास तेरा वर्ष झालेत. मी पहिले नोकरी करायचो. नोकरी करून कालांतरानं असं वाटलं की बाबा नोकरी केल्यापेक्षा आपलंच एखादं छोटंसं युनिट असावं. सगळा अनुभव आहे आपल्याला. मी बरेच मग कस्टमर जोडले, माणसं जोडले, प्रत्येक दोन चार हॉटेल मी सेट केलेले आहे. नंतर असं वाटलं की बाबा एक आपलंच छोटंसं एखादं असावं, लोकांकडे नोकरी केल्यापेक्षा आपलं छोटं का होईना आपलं छोटं युनिट असावं, की त्यामुळे मी स्वतः चालू केलं.
सध्या खवय्यांचा कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
एकदम सुंदर प्रसिद्ध आहे खवय्यांचा. एक माफक दरामध्ये असल्यामुळं आणि चांगल्या क्वालिटी असल्यामुळं, चांगली चव असल्यामुळं कस्टमरचा मला पार्सल वगैरे सगळं मी घरपोच पार्सल नेऊन देतो पाच सहा किलोमीटरपर्यंत. तर त्यामुळे मला आणि चांगला प्रतिसाद आहे त्याचा. तर फिश थाळीचं महत्त्व असं आहे की बाबा जी मच्छीला ओरिजिनल चव असते ती दम दिल्यानंतर तशाला तशी तिची चव राहते. आणि जर आपण ती रश्श्यामध्ये दिली, त्याचे काटे वगैरे ते त्या रश्श्यामध्ये पांगण्याची सवय असतात, म्हणजे पांग दूर इकडं वेगवेगळे होऊ शकतात. त्यामुळं खाताना आपण ज्यावेळेस भाकर चुरली वगैरे तर त्यावेळेस ते काटे दातात येईल किंवा असं होईल, त्यामुळं आम्ही ते दम देऊन वेगळंच ठेवलेलं आहे. आणि त्याचा जे रस्सा वगैरे केलेला आहे ते जसं लागेल असं कस्टमरला त्या हिशोबाने ते खाऊ शकतात. या थाळ्यामध्ये फक्त पीस तुम्हाला अनलिमिटेड आहे, बाकी पूर्ण रस्सा, भाकरी, राईस, स्वीट, सोलकढी वगैरे सगळं अनलिमिटेड, किती पण खा. जेवणाशिवाय स्टार्टरमध्ये माझ्याकडे कबाब आहे पाच सात प्रकारचे, तंदूर चिकन वगैरे, चायनीजमध्ये noodles, fry rice, chicken fry rice, अशा बऱ्याच व्हरायटी आहे. चिकन चिली, चिकन मंचुरियन वगैरे बरंच काही अजून आहे. माझ्या हॉटेलचा पत्ता क्रांती चौक ते पैठण गेट रोड, अजबनगर कमानसमोर, श्री अंबादासजी जानवे शिवसेना नेते यांच्या ऑफिससमोर, नूतन कॉलनी, छत्रपती संभाजीनगर.